Hello friends, welcome back to my channel. आणि आता संध्याकाळ होत आलेली आहे आणि आज मी बनवत आहे केक, हेल्दी केक बेबीसाठी. तर ॲक्च्युली बनवण्याचं कारण म्हणजे हे आहे की आज माझी बेबी झालेली आहे 1.5 वर्षाची, तर त्याच्यासाठी म्हणून मी तिच्यासाठी केक बनवत आहे. तर तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करते की ॲक्च्युली आजची जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये मी नाचणी आणि थोडं काय म्हणतात रवा असं मिक्स करून केक बनवणार आहे. फर्स्ट टाईमच बनवणार आहे, माहिती नाही कसा बनेल, पण चला ट्राय करून पाहते. तर चला तुमच्यासोबत पण शेअर करते आजची रेसिपी. आणि इऊ आता इथे मस्त झुल्यावरती बसून झोके घेते, तुम्हाला दाखवते.
हे बघा, आणि हिला मी झोके देत होती म्हणून मी पण विंडोजवळच आहे सध्या, कारण तिच्याकडे लक्ष देत राहावं लागते. तिला झुल्यावरती झोके घ्यायचे होते तर म्हणून इथे तिला बसवून दिलेलं. आणि ईशनसुद्धा स्कूलमधून आलेला थकलेला आहे, तर तो इथे झोपलेला आहे.
तर चला किचनमध्ये केकला सुरुवात करूया. तर केक आज बनणार आहे कुकरमध्ये. तर कुकरमध्ये मी जे कुकरची जाळी असते ते ठेवून दिलेली आहे. कुकरचं झाकण जे आहे त्याचे जे सिट्टी असते ते काढून घ्यायचे, हे खूप जरुरी आहे. जेव्हा पण केक बेक करायचा असेल तेव्हा सिट्टी काढूनच बेक करायचा, नाही तर कुकर वगैरे ना फुटू शकतो. केक गोड व्हावा यासाठी म्हणून मी यामध्ये ॲड करत आहे खजूर. तर जे ओलेवाले पेन खजूर असतं ना ते घेतलेले आहे. याचे आतमधले सीड्स सगळे काढून घ्यायचे. तर बेबीसाठी बनवत आहे स्पेशली म्हणून याचा वापर करत आहे. आता याच्यामध्ये मी टाकलेलं आहे दूध. तर दूध टाकलेलं आहे, 2 कटोरी दूध टाकले आणि गॅसवरती मी ठेवून दिलं होतं. तिकडे बेबीकडे पण बघत होती, तर दूध चांगलं चाटून गेलं आणि हे बघा असं झालं. पण एका दृष्टीने चांगलंच झालं असं वाटलं, कारण एकदम छान सॉफ्ट होऊन गेलेले होते. म्हणजे आपल्याला हलकंसं सॉफ्ट पाहिजे होतं, पण हे जास्त सॉफ्ट झाले होते. आता याच्यामध्ये मी टाकलेलं आहे 1 कटोरी दही, त्याच्यानंतर अर्धा कटोरी रवा, अर्धा कटोरी नाचणीचं पीठ, 1 चम्मच टाकलेला आहे कोको पावडर आणि आता दुधाची मलाई आणि सोबतच दूध पण आपण ॲड करून घेऊया. तर जे पण गंजामध्ये मलाई होती तेवढी मी सगळे काढून घेतलेली, सोबतच याच्यामध्ये दूध ॲड करून हे टाकत आहे मी यामध्ये. आता हे छान मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. तर हे बघा, याच्यामध्ये कोको पावडर टाकणं हे ऑप्शनल आहे, मी टाकलं याच्यासाठी कारण माझ्या मुलाला चॉकलेट केक पाहिजे होता. तसं आजचा जो केक आहे हा मी बेबीच्या हिशोबाने बनवणार होती आणि यामध्ये मी कोको पावडर ॲड नव्हती करणार, पण मग माझ्या मुलाला चॉकलेट केक हवा होता तर त्यासाठी म्हणून मग मी ॲड केलेलं. आणि माझ्याकडे चॉकलेट पण नव्हतं तर त्यामुळे मग कोको पावडरच टाकावं लागलं. चॉकलेट असतं तर मी चॉकलेटने डेकोर केलेलं असतं आणि चॉकलेट केक नसता बनवला तर मग त्याला वाईट वाटलं असतं. ॲक्च्युली मला त्याचं पण मन नव्हतं दुखवायचं, म्हणून दोघांचा विचार करून हा केक बनवण्यात आलेला आहे.
तर कोको पावडर हे ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकू शकता, नसेल टाकायचं तर नाही पण टाकू शकत. तर आता हे माझ्याकडे बटर पेपर आहे, तर हा बटर पेपर मी कट करून घेतलेला आणि जिथे ज्या कंटेनरमध्ये मला केक बेक करायचा आहे
त्या हिशोबाने मी सर्कल बनवून घेईल आणि कट करून घेईल.
तर इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोड्याचं जे मेजरमेंट आहे ते मी अंदाजे घेतलेलं आहे. अर्धा चम्मच बेकिंग पावडर आणि 1/4 असेल शायद बेकिंग सोडा. यामध्ये आता अर्धा कटोरीपेक्षा थोडं कमी तूप घेतलेलं आहे, देसी घी जे घरी बनवलेलं होतं ते. आता हे सर्व छान मिक्स करून आता हे बेक करायसाठी ठेवणार आहे, कारण बेबीसुद्धा पाळण्यावरती आहे, झोके घेत आहे. तसं तिथला बेल्ट मी लावून ठेवलेला आहे, म्हणजे खाली पडू वगैरे नाही शकत, सेफ आहे, पण तरी थोडं तिच्याकडे लक्ष देत राहावं लागते. तर मी इकडे किचनमध्ये येऊन काम पण करत आहे आणि तिच्याकडे पण पाहत आहे. तर म्हणून मग मी एवढं काही प्रॉपर मेजरमेंट वगैरे नाही घेत बसली, कारण जे मेजरमेंटचे स्पून होते ऐन वेळेवरती मला दिसत नव्हते, तर त्याच्यामुळे. आणि आता हे जे वरून टाकलेलं आहे ना, हे आहे चिकू, माझ्या बेबीचे फेवरेट आहेत चिकू, तर म्हणून मग यामध्ये चिकू टाकलेला आहे आणि वरून परत जे वाचलेलं बॅटर होतं ते यामध्ये टाकत आहे. आणि आता कुकर छान झालेला आहे गरम. आणि जेव्हा पण तुम्ही केक बेक करायसाठी ठेवता ना, असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे जे काही हवा असेल ना केकच्या बॅटरमधली ते निघून जाते आणि छान प्रॉपर केक फुलतो. तर आता हे कुकर आहे गरम झालेलं आहे, काढताना बरोबर काळजीपूर्वक काढायचं, कारण खूप कुकर गरम असते. आणि आता मी केकचं कंटेनर ठेवत आहे आतमध्ये. आणि आता हे कमी आचवरतीच पकू द्यायचं, बिलकुल हाय फ्लेमवरती नाही पकवायचं आहे. तर मी कमी आचवरती आता हे 20 ते 25 मिनिट पकवू देईल. तर हे ठेवून देते.
फ्रेंड्स, ॲक्च्युली मी बेबीला अशी झुलवायची आणि थोड्या वेळाने मी किचनमध्ये यायची, म्हणजे केक जळला वगैरे नाही पाहिजे आणि कसं काय आहे ते बघण्यासाठी. तर तिच्याकडे जायची, परत यायची. आणि ॲक्च्युली मला गहू वगैरे पण द्यायचे होते, तर समोरच्याच घरी गहू मी दळायसाठी दिले. तर आता <laughs> जस्ट येऊन पाहते तर ती झुलता झुलताच झोपून गेलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा कशी झोपली.
तर हे बघा इथे झोपून गेलेली, कारण बाहेर छान इथे ना गॅलरीमध्ये हवा खूप छान असते आणि ओपन आहे, तर त्यामुळे ती बघा झुलता झुलता झोपून गेली.
<laughs> तर बेबी झोपली म्हटलं तर पटकन केक बनवते आणि तिला मग चारते केक. तर दोघं पण बहीण भाऊ झोपून गेले. चला तर आता झोपली तर तिला नेऊन ठेवून देते. माझं बघा इकडे शूट पण चालू आहे बघा माझ्या किचनमध्ये. तर अशी मी माझ्या कुकिंग व्हिडिओची शूटिंग पण करत असते.
चला.
तर 25 मिनिट झालेले आहे आणि केक आतमधून छान पकलेला आहे. मी चेक केलेलं होतं. आणि आता हे बघा, थंड झाल्यानंतर मी आता तुम्हाला काढून दाखवते. तर साईड साईडने चाकूने असं करून घ्यायचं, लूज करून घ्यायचं, म्हणजे प्रॉपर ना केक निघतो. आणि वरून अशी प्लेट ठेवून काढून घ्यायचं. हा केक बघा इझिली निघतो. बटर पेपर लावण्याचं हेच एक कारण असते की लवकर केक निघून जातो. आणि हा बघा केक रेडी आहे आणि खूप स्पॉन्जी झाला आहे. तुम्हाला दाखवते बघा, खूप छान झाला आहे. आता याला डेकोर कसं करायचं आहे विदाऊट क्रीम, आपल्याला क्रीमचा वगैरे यूज नाही करायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी केक मस्त डेकोर करत आहे आणि किती सुंदर दिसत आहे, एकदम हेल्दी झालेला आहे केक.
तर फ्रेंड्स, केक बनवून रेडी झालेला आहे हा बघा, आणि खूपच छान केक झालेला आहे. मला वाटलं नव्हतं की इतका छान केक बनेल म्हणून, आणि मस्त स्पॉन्जी झालेला आहे नाचणीचं पिठापासून हे खूपच छान. तर मी तुम्हाला कट पण करून दाखवते. आणि इथे बघा मी डेकोर कशाने केलं आहे, चिकूने केलं आहे, कारण बेबीला चिकू खूप आवडते, ती ॲपल नाही खात. ॲक्च्युली ॲपल पण आहेत घरी, पण तिला आवडत नाही. तिचं फेवरेट फ्रूट आहे चिकू, तर म्हणून चिकूने डेकोर केलेलं. आणि इथे ड्रायफ्रूट्स असे छोटे छोटे एकदम बारीक काप करून टाकलेले आहेत ड्रायफ्रूट्सचे, आणि मध्ये ठेवलेले आहे मनुका, कारण मनुका पण बेबीला खूप आवडतो. अशा प्रकारे केक बनवून रेडी आहे इवसाठी, कारण इव झालेली आहे 1.5 वर्षाची. तर आता बेबीला देते मी खायसाठी.
तर फ्रेंड्स, हा केक मी कट करून तुम्हाला दाखवते की हा कसा झालेला आहे. ॲक्च्युली हा मला वाटलं नव्हतं इतका छान होईल, पण खरंच खूप छान झाला आहे. बेबीसाठी जे किड्स वगैरे असतात ना त्यांच्यासाठी हे खूप छान आहे.
घेऊ एकदम इझिली <laughs> कट होत आहे आणि खूपच सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे. हा बघा, हा बघा, म्हणजे माझा एक्सपेरिमेंट कामात आला. मी ॲक्च्युली असंच काही ना काही करत राहते, माझ्या माइंडमध्ये आलं की अशातनं बनवून पाहते आणि मस्त झाली पण. घे घे घे, प्लेटमध्ये देऊ का? तर बेबीला खूप आवडलेली आहे हा केक. नक्की एकदा ट्राय करा बेबीसाठी वगैरे. तुमच्या इथे छोटे मुलं वगैरे असेल ना, किड्स, त्यांच्यासाठी नक्की अशातनं ट्राय कराल, खूपच छान झाली आहे.
तर दादाला पण देते मी आता. युला खूप आवडलेली आहे तर तिला मी प्लेटमध्ये आता देते. हा हा थांब थांब देते, चल ये.
तर अशातनच हेल्दी टेस्टी रेसिपीज मी माझ्या चॅनलवरती पण शेअर करत असते फ्रेंड्स, तिथे जाऊन पण बघाल माझ्या रेसिपीज. माझ्या कुकिंग चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर नक्की जाऊन बघाल. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय बाय.